लोकशाही असणारा देश असून नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. त्या निवडणुकांमधून 543 खासदार निवडून आले असून भाजप प्रणित आघाडीने तिसऱ्यांदा सत्तेची सूत्र हाती घेतली आहेत. त्याचबरोबर यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यात देखील विधानसभा निवडणुका होणार असून सर्व पक्षांची त्या दृष्टीने तयारी देखील सुरू आहे. राजकारणातील या निवडणुकांमध्ये कोण विजयी होणार याची उत्सुकता सर्वांना असतेच. त्याचबरोबर आपल्या आमदार खासदाराला नेमका पगार आणि भत्ते किती मिळतात असा प्रश्नही काही वेळेस उत्सुकतेपोटी बऱ्याच जणांना पडला असेल. खासदार आमदारांचा नेमका पगार किती, त्यांना कोणते इतर भत्ते आणि सोयीसुविधा मिळतात, त्याचबरोबर त्यांना किती पेन्शन मिळते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विधिमंडळाच्या विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहाच्या सर्व सदस्यांना आमदार असे म्हटले जाते आणि प्रत्येक आमदाराला नियमानुसार पगार, भत्ता, सुविधा, सवलती देणं ठरलेलं आहे. या सर्वांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार दिला जातो. यात मूळ वेतन आणि महागाई भत्ता एकत्र करून हा पगार दिला जातो. सरकारच्या प्रधान सचिवालयाकडून हा पगार देण्यात येतो. आमदारांना दर महिन्याला साधारण 1,82,200 रुपये पगार मिळतो, तर मूळ वेतनाच्या 28% महागाई भत्ता दिला जातो, म्हणजे जवळपास 52,000 रुपये महागाई भत्ता दिला जातो. म्हणजेच एकूण 2,61,216 रुपये दरमहा वेतन दिले जाते. आमदारांना दरमहा पगाराशिवाय अन्य भत्तेही दिले जातात. ज्यावेळी विधानसभा किंवा विधान परिषदेच्या बैठका असतात त्याला हजर राहण्यासाठी दररोजचे 2,000 रुपये भत्ता दिला जातो. त्याचबरोबर वेगवेगळ्या समित्यांच्या बैठकांना उपस्थित राहण्यासाठीही भत्ता दिला जातो. स्वीय सहाय्यक ठेवण्यासाठी सरकारकडून दरमहा 25,000 रुपये आणि ड्रायव्हरसाठी 15,000 रुपये आमदारांना दिले जातात. तसेच टेलिफोनसाठी 8,000 रुपये भत्ता, स्टेशनरीसाठी 10,000 रुपये भत्ता, संगणकसाठी 10,000 रुपये भत्ता दिला जातो. त्याचबरोबर जे आमदार निवृत्त होतात त्यांना दरमहा 50,000 रुपये निवृत्ती वेतन दिले जाते. ज्या आमदारांची सेवा 5 वर्षापेक्षा जास्त काळासाठी झाली आहे त्यांना त्यांच्या प्रत्येक टर्मसाठी अतिरिक्त 2,000 रुपये निवृत्ती वेतन दिले जाते. विधिमंडळाच्या सदस्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीला किंवा पतीला दरमहा 40,000 रुपये कुटुंब वेतन दिले जाते. शिवाय त्या पत्नीचा किंवा पतीचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या मुलांनाही पेन्शन लागू होते. खासदारांचे वेतन, भत्ते आणि सुविधांबद्दल सांगायचे झाल्यास खासदारांना दरमहा 1 लाख रुपये पगार मिळतो. याशिवाय त्यांचा पगार दर 5 वर्षांनी दैनिक भत्त्याच्या स्वरूपात वाढतो. पगारामध्ये संसद सदस्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन सुधारणा कायदा 2010 नुसार दरमहा 50,000 रुपये मूळ वेतन समाविष्ट मिळते. संसदेच्या अधिवेशनात उपस्थित राहण्यासाठी त्यांना 2,000 रुपये दैनिक भत्ताही मिळतो. खासदारांनी रस्त्याने प्रवास केल्यास त्यांना 16 रुपये प्रति किलोमीटर दराने प्रवास भत्ताही मिळतो. तसेच प्रत्येक खासदाराला दरमहा 70,000 रुपये मतदारसंघ भत्ता मिळतो आणि कार्यालयीन खर्चासाठी दरमहा 60,000 रुपये मिळतात, ज्यामध्ये सहाय्यकांसाठी 40,000 रुपये आणि इतर खर्चासाठी 20,000 रुपये समाविष्ट आहेत. तसेच केंद्र सरकारतर्फे संसदीय कायदा 1954 नुसार खासदारांना निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 1 एप्रिल 2018 नंतर खासदारांना 25,000 पेन्शन देण्यात येते. यापूर्वी खासदारांना 20,000 रुपये देण्यात येत होते.